आज दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस महाराष्ट्राचे जनरल ओपन रेट खालीलप्रमाणे आहेत. नाशिक एक्क्याण्णव रुपये, कालपेक्षा दोन रुपयाने जास्त. मालेगाव नव्वद रुपये, कालपेक्षा दोन रुपयाने जास्त. धुळे नव्वद रुपये, कालपेक्षा दोन रुपयाने जास्त. तळेगाव ब्याण्णव रुपये, कालपेक्षा दोन रुपयाने जास्त. मुंबई चौऱ्याण्णव रुपये, कालपेक्षा दोन रुपयाने जास्त. आळेफाटा चौऱ्याण्णव रुपये, कालपेक्षा दोन रुपयाने जास्त. मिरज नव्वद रुपये, कालपेक्षा तीन रुपयाने जास्त. कोल्हापूर नव्वद रुपये, कालपेक्षा तीन रुपयाने जास्त. बारामती ब्याण्णव रुपये, कालपेक्षा दोन रुपयाने जास्त. पुणे ब्याण्णव रुपये, कालपेक्षा दोन रुपयाने जास्त. नगर ब्याण्णव रुपये, कालपेक्षा दोन रुपयाने जास्त. पंढरपूर त्र्याऐंशी रुपये, कालपेक्षा दोन रुपयाने जास्त. कराड त्र्याऐंशी रुपये, कालपेक्षा दोन रुपयाने जास्त. संभाजीनगर नव्वद रुपये, कालपेक्षा दोन रुपयाने जास्त. अमरावती ब्याऐंशी, काही बदल नाही. बुलढाणा ब्याऐंशी रुपये, वाशिम ब्याऐंशी रुपये, अकोला ब्याऐंशी रुपये, यवतमाळ ब्याऐंशी रुपये, नागपूर ब्याऐंशी रुपये, कल्याण चौऱ्याण्णव रुपये, कालपेक्षा दोन रुपयाने जास्त. सगळे रेट हे दोन किलो पेक्षा पुढील वजनाच्या पक्षासाठी आहेत.